श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की दीप अमावस्या म्हणजेच पहा आषाढी अमावस्या. आषाढी अमावस्याला दीप अमावस्या म्हटलं जातं. तर ही दीप अमावस्या आलेली आहे पहा गुरुवार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस याच दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आलेला आहे. पण आपण दीपपूजन कसे करावे या दीप अमावस्याला? दीपपूजन केल्याने लक्ष्मीची कृपा होते पहा आणि संकटेही दूर होतात, अलक्ष्मी घरातून निघून जाते. कारण जिथे दिव्यांचा प्रकाश होतो तिथे अलक्ष्मी राहत नाही, तिथे फक्त लक्ष्मीची कृपा होते. त्यासाठी आपल्याला दीपपूजन कसे करावे किंवा म्हणजे दीपपूजन करताना आपल्याला कशा पद्धतीने पहा मांड म्हणजे मांडणी तर आम्ही आता या अगोदर जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा तुम्हाला डायरेक्ट शूट करून दाखवलं होतं की पूजा मांडणी कशी करायची किंवा दीप पूजन आपण करताना काय म्हणजे फूल अक्षदा कसं व्हायचं किंवा ते दिव्यामध्ये तेल कोणतं वापरायचं हे सर्व पाहता. मागच्या वर्षी मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता त्याची लिंक पण मी तुम्हाला पहा डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी की ते कसे पूजन केले होते मी दीपपूजन. यावेळेस तुम्हाला माहिती सांगणार आहे पहा. एक तर दीपपूजन का करावे, दीपपूजन केलेले हे खूप चांगले असते पहा. कारण पहा दीप अमावस्या असते आणि आपण त्याच्या अगोदरच पहा आता जेव्हा आपण घर स्वच्छ, आता श्रावण लागणार आहे, इथून पुढे पहा आपले सर्व व्रतवैकल्य सुरू होणार आहेत. तसेच आपली आता आषाढी एकादशी वगैरे झालेली आहे आणि आता आपले पुढे श्रावण महिन्यामध्ये सगळे व्रतवैकल्य सुरू होणार आहेत. जसं की पहा श्रावण सोमवार, श्रावण शनिवार, जसं आपण वरदलक्ष्मी व्रत करतो, ह्या सर्व व्रतांची आपण पहा माहिती पाहू. जसं जसं तुम्हाला मी सांग सांगेल की तसं तसं तुम्ही की कोणते व्रत कधी करायचे, काय करायचे. आपण बऱ्याच वेळेला पहा स्वामींचे गुरुवार करायला सुरुवात करतो किंवा साईबाबांचे गुरुवार करायला सुरुवात करतो. म्हणजे जी प्रत्येकाची इच्छा असते पहा इथून आपण हा चातुर्मास सुरू झालेला आहे, त्यामुळे आपण भरपूर असे व्रतवैकल्यच करत असतो. तर आता आपण दीपपूजन कसे करावे, एक तर पहा आपल्याला दीप अमावस्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तेवढे सगळे दिवे आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत. एक तर घासून उन्हामध्ये स्वच्छ वाळायला ठेवायचे, सुकून आले की मग आपल्याला ते घरामध्ये घ्यायचे आहेत. जेवढे दिवे आहेत तेवढे तुमच्या घरामध्ये तांब्याचे, पितळेचे, स्टीलचे जेवढे दिवे आहेत तेवढे दिवे आपल्याला घ्यायचे आहेत. मातीच्या पंत्यासुद्धा चालतील पहा, काही मातीच्या पंत्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर हे सगळे दिवे घासून पुसून घ्यायचे आहेत. दीप अमावस्येच्या दिवशी पहा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला आपण एक पाट किंवा चौरंग आपल्या देवघराच्या समोर मांडायचा आहे. पहा फरशी वगैरे तर आपण स्वच्छ करणार आहोत, अमावस्या आहे तर अमावस्याच्या आपण सगळ्या सेवा करत असतो. तसंच पहा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला पाट चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती एक आपल्याला पीस म्हणजे कपडा अंथरायचा आहे आणि थोडी थोडी अक्षदा ठेवायच्या आहेत. पहा एकदम आपण मोठे दिवे ठेवायचे जे समई वगैरे असतील ते, नंतर त्यानंतर त्याच्या छोटे दिवे ठेवायचे. नंतर पहा मग दुसरे तुमच्याकडे दिवे मोठे नसतील मग नंतर पंत्या वगैरे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला जेवढे दिवे आहेत तेवढे दिवे व्यवस्थित ठेवायचे आहेत, कारण दिव्याला आसन ठेवावं लागतं. त्यामुळे तुम्ही मग अक्षदा ठेवा किंवा फुलाचं आसन दिलं तरी पण चालेल, अक्षदाला किंवा फुलं दोन्ही पण तुम्ही आसन ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर पहा दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल म्हणजे आपण पहा मोहरीचं तेल किंवा मग तूप असं आपल्याला पहा जेवढं आपल्या घरामध्ये आहे, एक दिवा तिळाच्या तेलाचा, एक दिवा मोहर एक दिवा मोहरीच्या तेलाचा, एक दिवा आपल्याला तुपाचा किंवा मग बाकीचे आपले तेलाचे दिवे अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. आणि मग आपल्याला त्यामध्ये वाती घालायच्या आहेत. तुपाच्या दिव्यामध्ये आपण वा फुलवात घातली तरी पण चालेल, बाकीच्यामध्ये आपण लांब वाती तेलाच्या वाती घातल्या तरी पण चालतील. त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वल करायचे आहे. पहा दीप प्रज्वलित केले की मग आपल्याला दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. पहा म्हणजे कशी करायची की पहा दिव्याला पहिलं हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आणि फूल व्हायचं, नमस्कार करायचा. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या दिव्यांची समयपासून सगळ्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आपला तसं तर कायम रोज घरामध्ये एक अखंड दिवा चालू असतो, त्या दिव्याचीही पूजा करायची आहे. तो दिवासुद्धा आपण घासून पुसून करायचा आहे, म्हणजे सगळं त्याचं पण स्वच्छ करायचं आहे. त्या दिव्याला पण बऱ्याच ठिकाणी पहा हे दीप अमावस्या आहे, याला गटारी वगैरे असं म्हटलं जातं. पहा आता ज्या भागामध्ये जसं बोललं जातं त्या भागामध्ये तसं आहे. पण ही दीप अमावस्या म्हणजेच खूप खूप आपल्यासाठी पहा आपण दिवाळीला दीप म्हणजे पहा सगळे दिवे वगैरे सगळे अंगणभर आपण दिवे लावतो, घरामध्ये दिवे लावतो आणि सगळं आपलं घर आपण सगळं म्हणजे आपलं आयुष्यच आपण पहा एकदम असं प्रकाशमय करून जातं. त्याच पद्धतीने पहा या दीप अमावस्याला सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तेवढे लावायचे आहेत. तुम्ही पहा त्यानंतर पहा आपल्या दारामध्ये दिवे लावू शकता. तुळशीमध्ये तर आपण दिवा लावतच असतो. तुमच्या घराच्या आसपास जे दि म्हणजे पहा काहींच्या घरापाशी मनी प्लांट असतं, पण नागिनीची वेल असते, त्या झाडांना पण आपण एक दिवसासाठी पहा दिवा लावायचा, कारण लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. पहा दीपपूजन केल्याने लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. मग तुम्ही म्हणाल की मग लक्ष्मीची कृपा होते मग आपल्याला काही कामच करायची गरज नाही का, असं नसतं. पण जे संकट येत असतात किंवा आपण म्हणतो लक्ष्मी माझ्यावरती नाराज आहे, म्हणजेच आपल्याकडे भरपूर पैसा येतो पण तो आपल्याकडे टिकत नाही, अशी जी गोष्टी घडत असतात तर त्या होणार नाहीत. आपल्याकडे लक्ष्मीची कृपा होईल आणि आपल्याकडे लक्ष्मी माता स्थिर होईल. म्हणजे जे संकट येतात की पैशाव्यतिरिक्त म्हणजे आर्थिक कुठल्याही अडचणीविषयी असू द्या, पैशाविषयी कुठलीही अडचणी असू द्या, ते संकट तुमचे दूर होतील पहा आणि अलक्ष्मी घरातून निघून जाईल. अर्थातच आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी माता स्थिर झाली तर आपल्या घरातील अलक्ष्मी माताही घरातून निघून जाईल. यासाठी आपल्याला हे दीपपूजन करायचं असतं. आता हे दिव्यांची आपण नंतर आरती पण करतो. पहा कणकेच्या पिठाचे आपण दिवे करायचे, म्हणजे दिवे बनवतो पहा कणकेच्या पिठाचे, त्यामध्ये मीठ वगैरे घालत नाही, पण आता तुम्ही कोणी हळद वगैरे टाकतं, पण आपल्याला नुसते कणकेच्या पिठाचे दिवे करायचे आहेत. म्हणजे आता तूप किंवा असं दूध वगैरे वापरतात, पण नाही काही वापरलं तरी पण आता आपल्याला काय करायचं आहे, नुसते कणकेच्या पिठाचे दिवे करायचे आहेत आणि त्या दिव्याने आपण आरती करायची आहे. आता ह्या दिव्यांची आरती केली का त्या दिव्याने नंतर आपल्याला काय करायचं आहे, तसेच आपल्या घरातील मोठं जे म्हणजे पहा जो मोठा मुलगा असतो त्यातले आपण तशीच आपण त्याचीही त्यालाही ओवाळतो, म्हणजे त्याचं औक्षण करतो. पाहता प्रत्येक भागामध्ये काय बोलतात, भागानुसार पहा प्रत्येक गोष्टीला वेगवेगळं नाव असतं. तसंच पहा आमचे औक्षण आपण आता ओवाळून घ्यायचं आहे मोठ्या मुलाला पण, जसं की आपण दिव्यांची आरती करतो, दिव्यांनासुद्धा ओवाळतो, तसंच आपल्या मोठ्या मुलालासुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. मोठ्या मुलाचंसुद्धा आपल्याला औक्षण करायचं आहे. दीप अमावस्याच्या दिवशी पहा मुलांचं औक्षण केलेलं खूप चांगलं असतं. मुलगा पहा आपल्या घरातील मुलगा हा आपल्यासाठी दिवाच म्हणजे दीपच असतो. आपण कसं म्हणतो वंशाला दिवा झाला, तर पहा त्यासाठीच दीपपूजन आपल्याला करायचं असतं. आपल्या घरातील मुलांना सुख समाधान लागण्यासाठी किंवा आता मुलांना यशकीर्ती. आता मेन म्हणजे असं आहे की आपल्याला सगळ्यांना घरोघरी प्रत्येकाला पहा लक्ष्मी माता सगळ्यांना प्रिय आहे, सगळ्यांना लक्ष्मी माता हवी आहे, पण त्यासाठीच पहा आपल्याला आरोग्य, आपलं आरोग्य चांगलं राहणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या मुलांना भविष्यात खूप चांगलं यश मिळणं म्हणजेच पहा आपले मुलं असू द्या, आपले पती असू द्या, प्रत्येकाला पहा जे कुठलं काम म्हणजेच पहा नोकरी धंदा जे करत असू त्याला फक्त यश हवं आहे. प्रत्येक कामामध्ये आपण जर एखादे काम सुरू केलं तर त्याच्यामध्ये पण आपल्याला असं वाटतं ना की याला मला यश, ह्या कामामध्ये मला यश मिळावं, की मला भरभरून यावं आणि माझं असं घर पैशाने भरावं असं व्हावं, असं नाही ना. प्रत्येक कामामध्ये मला यश मिळावं त्यासाठीच पहा आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी करत असतो, करावं लागत असतात. पहा आपल्याला हे केल्याने भरपूर पैसा येतो असं काही होत नाही पहा, पण हे एक पहा आपल्याला पाठी पाठीमागच्या पहा आपण पाठीमागं गेलो तर आपले पहा आपल्या आजी आजोबा आपल्याला सांगायचे की हे अमावस्याला असं करायचे, त्या पौर्णिमेला तसं करायचे. तेव्हा आपण लहान होतो, आपल्याला काही वाटत नव्हतं की म्हणजे फक्त आपण ऐकायचो, गोष्ट म्हणून ऐकायचो, पण ते खरं होतं. आपण म्हणायचो हा हे हे आपल्याला तेव्हा पण आवड वाटायची. तसं केलं ना की दीप अमावस्येला दिवे लावले की आपल्याला खूप आनंद वाटायचा किंवा खूप छान वाटायचं. म्हणजे आपण प्रत्येक सणाच्या आता कोणता सण येणार आहे, हे सणाला काय करतात, त्या सणाला काय करतात, तसंच असतं पहा. त्यामुळे आपल्याला हे पण प्रत्येक गोष्टी करावं लागतात. आता जसं श्रावण चालू होणार आहे, आता आपण यामध्ये भरपूर पोथी वगैरे करणार आहोत, पोथी म्हणजे पारायण वगैरे करणार आहोत. तर त्यानंतरचे मी तुम्हाला व्हिडिओ सांगेलच की म्हणजे व्हिडिओमध्ये सांगेल की कोणते पारायण करायचे, कसे करायचे, कधी करायचे ते सांगेल. नंतर पाहता गुरुपुष्यामृत योग पण आलेले आहे. पहा गुरुवारी चोवीस जुलैला गुरुपुष्यामृतच्या दिवशी पण काय सेवा करायच्या, काय खरेदी करायचं त्याबद्दल बी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर चला मग दीप अमावस्याचा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.